नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 28 जुलै 2025 रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी अवकालेले 8563 क्विंटल, जास्तीत दर 1700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा या ठिकाणी अवकालेली 3440 क्विंटल, जास्तीत दर 1900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1600 रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे धाराशिव या ठिकाणी अवकालेली 55 क्विंटल जात आहे लाल कांदा, जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट या ठिकाणी अवकालेली 1250 क्विंटल, जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1250 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा.